काही दीप असे असतात जे स्वतः जळत राहतात आणि हजारो जणांना मार्ग दाखवत राहतात. ज्या नावामागे आहे शेकडो अचूक भविष्यवाण्यांचा इतिहास, हजारो विद्यार्थ्यांची प्रेरणा आणि संपूर्ण ज्योतिष विश्वाचा विश्वास. नमस्कार. आजचा दिवस आहे अत्यंत खास. आज आमच्या गुरुवर्य astroguru डॉक्टर ज्योती जोशी यांची एकसष्टी आहे. या निमित्ताने त्यांची ग्रंथतुला करण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. संस्थेचे आम्ही साठ विद्यार्थी मिळून हे कार्य करीत आहोत. ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. हे सर्व करत असताना ज्योती मॅडम यांची ओळख करून देणं हे देखील आवश्यक आहे. साधेपणात भव्यता आणि शास्त्रात श्रद्धा हे त्यांच्या कार्याचं मूळ सूत्र आहे.
मॅडमची शिकवण्याची पद्धती अगदी सहज आणि सोपी आहे. त्यामुळे अवघड विषय देखील लवकर समजतो.
मॅडममुळेच मला ज्योतिषशास्त्र शिकण्याची प्रेरणा मिळाली.
फक्त भविष्य सांगणं नव्हे, तर त्यामागचं शास्त्र समजावणं हीच त्यांच्या कार्यशैलीची खरी ओळख आहे.
मी सुरुवात तुमच्याकडे केली, त्यानंतर बऱ्याच गुरूंकडे शिकले, पण मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. ज्योतिषशास्त्राचा पाया तुम्ही भक्कम करून घेतला आहे. त्या बळावर इमारत उभी करण्याचा आत्मविश्वास तुमच्यामुळे शक्य झाला आहे.
त्यांनी शिकवलेल्या जे जे पद्धतीचा मला फलकथन करण्यासाठी खूप छान प्रकारे उपयोग करता आला.
राजकारणात जेव्हा सर्वजण फडणवीसांचं नाव घेत होते, तेव्हा याच ॲस्ट्रोगुरूंनी दिला शास्त्राधारित अंदाज. एकनाथ शिंदेच होतील मुख्यमंत्री.
मॅडमची शिकवण्याची आणि समजून सांगण्याची पद्धतच खूप चांगली आहे.
मोफत ज्योतिष सर्टिफिकेट कोर्स, ज्यामधून तयार झाले तब्बल चौदा हजार पाचशे विद्यार्थी. आज ते देखील विविध ठिकाणी ज्ञानप्रसार करत आहेत.
नमस्कार, मी प्रीती चंद्रशेखर. आज मॅडमनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे मी माझे स्वतःचे ज्योतिष ऑफिस टाकू शकले.
श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव, एकच ध्येय, ज्योतिषशास्त्राचा वैज्ञानिक आणि सामाजिक वापर. ज्योतिष म्हणजे ज्योतीचं शास्त्र आणि डॉक्टर ज्योती जोशी म्हणजे त्या ज्योतीचं साक्षात तेज.